पिंपळनेर नगर परिषदेच्या विषय समित्यांवर लोकनियुक्त अध्यक्षा डॉक्टर सौ योगिता जितेश चौरे यांच्या अध्यक्षतेखाली सभापतींची निवड बिनविरोध करण्यात आली. यात नियोजन आणि विकास समितीवर नगरसेवक योगेश सोमनाथ नेरकर यांची निवड करण्यात आली, तर बांधकाम सभापती म्हणून नगरसेवक सतीश बाबूलाल शिरसाट, राजेंद्र शिरसाट तसेच पाणीपुरवठा व जलनिस्सारण सभापती म्हणून डॉक्टर विनोद मधुकर कोठावदे यांची निवड करण्यात आली आहे. वैद्यकीय आणि आरोग्य सभापती म्हणून डॉक्टर प्रशांत कांतीलाल बागुल यांची निवड करण्यात आली आहे, तर महिला व बाल कल्याण सभापती म्हणून प्रज्ञा चंद्रशेखर बाविस्कर यांची निवड करण्यात आली आहे. या विविध समित्यांमध्ये विद्यमान नगरसेवक यांचाही समावेश करण्यात आला. नियोजन व विकास समितीमध्ये आशा योगेश पगारे, माया दीपक पवार यांना, तर सार्वजनिक बांधकाम समितीमध्ये लीलाबाई सोमनाथ राऊत व आशा योगेश पगारे यांची आणि पाणीपुरवठा समितीमध्ये मनीषा संभाजी ढोले व माया दीपक पवार यांची, तर वैद्यकीय व आरोग्य सभापती समितीत माया दीपक पवार, लीलाबाई सोमनाथ राऊत आणि महिला व बालकल्याण समिती आशा योगेश पगारे व मनीषा संभाजी ढोले यांनाही सामावून घेण्यात आले. यावेळी स्वीकृत नगरसेवक डॉक्टर दयानंद कोतकर उपस्थित होते. यावेळी निवडणूक पीठासीन अधिकारी म्हणून तहसीलदार अधिकार पेंढारकर, सह निवडणूक अधिकारी म्हणून मुख्याधिकारी नगर परिषद पिंपळनेर दीपक पाटील यांनी तसेच महसूल अधिकारी उमेश नाशिककर व भरत देसले यांनी सहकार्य केले. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी विरोधी पक्षाकडून कोणीही उपस्थित राहिलेलं नाहीये. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, सरचिटणीस भाऊसाहेब देसले यांनी व डॉक्टर जितेश चौरे, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, पिंपळनेर मंडल अध्यक्ष प्रमोद गांगुर्डे, पिंपळनेर ग्रामीण मंडल अध्यक्ष विकी कोकणी, डॉक्टर कैलास पगारे, गिरीश बागुल, चंद्रशेखर बाविस्कर, संभाजी ढोले यांनी नवनिर्वाचित सभापतींचं पुष्पहार घालून अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या.
पिंपळनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर स्थायी समिती, विशेष समिती यांच्या सदस्य आणि सभापतींच्या निवडीसाठी आजच्या निवडणुकीचा प्रोग्राम माननीय जिल्हाधिकारी यांनी चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी घोषित करण्यात आला. त्यासाठी पीठासीन अधिकारी म्हणून माननीय अप्पर तहसीलदार पिंपळनेर यांची नियुक्ती करण्यात आली व त्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा निवडणुकीचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. त्यासाठी सर्वप्रथम स्थायी समितीच्या सदस्यांची संख्या निश्चित करण्यात आली. ती एकूण सहा संख्या निश्चित करण्यात येऊन माननीय अध्यक्ष म्हणजे नगराध्यक्ष आणि पाच समित्या म्हणजे पाच सभापती असे सहा सदस्य स्थायी समितीसाठी निश्चित करण्यात आलेले आहेत. तदनंतर विशेष समित्यांची संख्या निश्चित करण्यात आली. एकूण पाच विशेष समित्या निश्चित करण्यात आल्या व त्या पाच विशेष समित्यांच्या अ, सभापती पदासाठी निवडणूक या ठिकाणी घेण्यात आली. त्यापैकी अ, नियोजन समितीसाठी उपनगराध्यक्ष हे सदस्य असल्या कारणाने अ, ते पदसिद्ध अध्यक्ष झाले व उर्वरित चार विशेष समित्यांच्या सभापती पदासाठी निवडणूक घेण्यात आली. त्या निवडणुकीच्या अंती निवडून आलेल्या सर्व सभापतींची नावे याप्रमाणे आहेत.
पण काही काय
एक वर्षासाठी असतो आणि स्थायी समिती ही विशेष समित्यांच्या अ, सभापती बदलल्यानंतर ऑटोमॅटिक तिकडे रिफ्लेक्ट होतात.
सर्व बरोबर.
तर अ, निवडून आलेल्या सर्व सभापतींची नावे पुढील प्रमाणे आहेत. नियोजन व विकास समितीसाठी अ, पदसिद्ध अ, उपनगराध्यक्ष हे पदसिद्ध सभापती आहेत, त्यांचं नाव आहे नेरकर योगेश सोमनाथ. सार्वजनिक बांधकाम समितीसाठी श्री सतीश बाबूलाल शिरसाट, पाणीपुरवठा व जलनिस्सारण समितीसाठी श्री विनोद मधुकर कोठावदे, स्वच्छता वैद्यक व आरोग्यविषयक समितीसाठी श्री बागुल प्रशांत कांतीलाल, महिला व बालकल्याण समितीसाठी श्रीमती बाविस्कर प्रज्ञा चंद्रशेखर अशा अ, निवडून आलेल्या सभापतींची नावे.
पिंपळनेर नगर परिषद येथे सभापतीची निवड माननीय नगराध्यक्ष योगिताताई चौरे यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय तहसीलदार यांच्या देखरेखी पीठासीन अधिकारी म्हणून सभापतींची निवड झाली. आणि मला सांगायला आनंद होतो की भारतीय जनता पक्षाचे सर्व सभापती बिनविरोध निवडून आल्याबद्दल त्यांचं संपूर्ण पिंपळनेर नगरवासीय व भारतीय जनता पक्षातर्फे मनपूर्वक अभिनंदन. त्यात विशेष करून आमचे पाणीपुरवठा सभापती म्हणून विनोद बापू कोठावदे, बांधकाम सभापती राजूआप्पा शिरसाट, स्वच्छता आरोग्य प्रशांतजी बागुल, तसेच <clears throat> महिला व बालकल्याण प्रज्ञाताई बाविस्कर व नियोजन सभापती पदसिद्ध म्हणून आपले उपनगराध्यक्ष योगेशजी नेरकर व नगराध्यक्ष यांची स्थायी सभापती म्हणून बहुमताने निवड झाली. टेक्निकल अडचणी सर्व प्रकारच्या दूर होऊन आज सर्व समावेशक सभापतींची निवड झाल्याबद्दल मी पिंपळनेर नगरसेवकांचे व नगरवासियांचे मनपूर्वक आभार मानतो. मला सांगायला आनंद वाटतो. मला खात्री आहे की आमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सभापती हे पिंपळनेर गाव सुजलाम सफलाम त्याप्रमाणे स्वच्छ व सुंदर व एक आधुनिक गाव कसं होईल यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. त्यासाठी माननीय पालकमंत्री नामदार जयकुमार बोरावळ, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार आपले कुणाल बाबा पाटील, तसेच जिल्हा भारतीय जनता पार्टी, तसेच माझ्यासोबत आलेले जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले यांचं सगळ्यांचं सहकार्य व यांच्या वतीने मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
धुळे शहरातील वाचकांच्या बावीस वर्षापासून पहिल्या पसंतीचे दैनिक दैनिक शब्दगंगा, निर्भय वाचकांचे निर्भय दैनिक. दररोज हजारो वाचक जोडणे हाच आमचा संकल्प. केवळ व्हॉट्सॲपवरच नाही तर दैनिक शब्दगंगाचा रंगीबिरंगी मुद्रित अंक दररोज सकाळच्या चहासोबत वाचकांच्या प्रत्यक्ष हातात असते आणि व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आपल्या वाचकांचा आकडा लाखांच्या घरात आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.